सर नमस्ते.
सर हां बोला.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव आकाश महादेव साळुंके, गाव कमळापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
आपला आता ही ऊसाची व्हरायटी कोणती हो?
ऊसाची 86-032.
86-032. लागण करून किती महिने झाले?
लागण करून 7 महिने झाले.
7 महिने झाले.
हां,
जर हात वर करा बरं. तुमची उंची किती?
माझी उंची 7 फूट असेल.
7 फूट आहे की नाही?
म्हणजे
ही
हातापर्यंत 7 फूट आहे.
हां, इथं 7
7 फूट आहे की नाही? तिथून जर वर बघायला गेलो किती उंच आहे ऊस?
वर 4 फूट असेल कमीत कमी, 10
बरोबर आहे.
7 आणि 4 11 फूट ऊस उंच आहे की नाही?
ते 11 फुटाच्या.
आता आपण ही लागण करून किती दिवस झाले म्हणला?
7 महिने.
7 महिने झाले आहे की नाही? एक कांडीच संख्या मोजा बरं जरा सर.
कांद्याचा पटवा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19.
18, 19.
19वी कांडी चालू आहे आता, चालू आहे की नाही
19 चालू आहे 7व्या महिन्यात.
आणि पेऱ्यातलं अंतर जास्त आहे, नुसतं कांड्या जास्त नाहीत, पेऱ्यातलं अंतर मोठं आहे.
आता? बरोबर आहे. आता आपण येताना ऊस बघितले म्हणजे 25 कांडे असतील, परंतु पेरे केवढे हो?
हा,
लहान लहान पेर आहे.
4 बोट,
लहान.
म्हणजे 1-2 इंचाचे पेरे.
4 बोटाचं
आता पेऱ्यातलं अंतर जर बघायला गेलो, पेऱ्यातलं अंतर किती आहे हो?
बरोबर.
बघा बरं सरासरी
लांब पडलं.
लांब आहे, लांब आहे.
पेऱ्यातलं अंतर जवळपास एक वितीपर्यंत
एक वितीच्या आसपास आहे.
आहे की नाही?
होय,
आणि सर एवढे पेऱ्यातलं अंतर असून सुद्धा ही कांडी लागण केली आहे की नाही? सरीतलं अंतर किती हो असं?
कांडी लागेल 4.5 फुट.
4.5 फूट सरी आहे आणि कांडी लागण केली.
हां, कांडी लागेल.
आता हे जर फुटव्या संख्या जर बघायला गेलो तर एका गड्ड्यात फुटव्या संख्या किती जरा मोजून दाखवा सर. सर जर मोजा बरं ऊस,
बरोबर. 1 2 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16
पाठीमागनं मोजा सगळे गड्डा. किती?
16 ते 17
16 16 17.
16 ते 17 ऊस आहेत आणि एकाच गड्ड्यात नाही सर, इकडे कुठला जरी गड्डा घेतला तर अगदी एकसारखे आहेत है की नाही?
हां, होय की.
आपल्या भागात किती टक्के ऊस शेती केली जाते हो?
बऱ्यापैकी.
काय असं बऱ्यापैकी शेती केली जाते.
घरटी शेती ऊस शेती केली जाते है की नाही?
होय, घरटी शेती आहे.
आता आपला ऊस बघतोय सर, आता हे कटिंग चालू आहे इथे, है की नाही? इथे काढलेलं आहे.
हां, कटिंग चालू आहे. होय
7 महिन्यात बियाण्यासाठी आपण ऊस दिला, कसं गुंठा दिला हो सर?
होय, बरोबर. 7 महिन्यानंतर 5,000 रुपये गुंठा.
5,000 रुपये 7व्या महिन्यात.
गुंठा 7 महिन्यात,
तसा जर आपण ऊस बघायला गेलो तर कारखान्याला किती महिन्यात जातो?
18 महिने, 8 साली 18
8 साली 18 महिने,
अडसाली 18 महिने.
महिने.
18 महिने.
आणि जास्तीत जास्त जर केला तर सुरूचा केला तर
सुरुवात केला तर लवकर
लवकर म्हणला तरी तो एक 14 महिने,
14
14 ते 15 महिने आहे की नाही?
14 महिने, 15, 14 ते 15 महिने.
आत्ता साहेब ज्यावेळेला आपण 14 ते 15 महिने ऊस ठेवतो त्यावेळेला सुद्धा लोकांचा एवढा ऊस जात नाही उंच.
हां,
आपला 7 महिन्यात एवढा ऊस उंच येण्याचं कारण काय?
बरोबर. आपली Soil charger technology,
हां
वैदिक सगळं ट्रीटमेंट आहे.
बर, किती बेसल डोस दिले हो?
2 बेसड दिली.
कधी कधी दिले?
कांडी लागण केल्यानंतर 2 महिन्याने एक दिला.
हां
बाळभरणी करून घेतली. बाळभरणी झाल्यानंतर मोठी भरणी, मोठ्या भरणी टायमाला पण दिला.
बर, किती?
एकरी 20 पोती घातली. एकरी 20
20 पोते. आणि वैदिकमध्ये काय काय दिले सर?
RNPH.
RNPH दिलं. आणि ड्रिपमध्ये जर बघायला तर ड्रिपमध्ये काय काय दिलं?
सॉईल चार्जर माहिती चार्जर.
ड्रिपमधनं soil charger, micro charger.
Micro हे किती दिवसाला रिपीट असते सर सॉईल चार्जर?
हां. आठवड्याला मी देत होतो
आठवड्याला उसाला तुम्ही सॉईल चार्जर रिपीट केलं.
सॉइल चार्जर.
ह्याचा 2 बेसल डोस आणि सॉईल चार्जर कंटिन्यू दिल्याचा फायदा काय जाणवला का हो तुम्हाला?
फायदा भरपूर आहे.
काय फायदा आहे?
ऊसाची जाडी, ऊसाची संख्या, फुटवा. 7 महिन्यात एवढा ऊस गेलाय मोठा.
तुम्ही किती वर्षाला शेती करताय?
हा,
तुम्ही किती वर्षाला शेती करताय साहेब?
बरेच वर्ष शेती करतोय.
तरी पण अंदाजे तुमचं वय किती?
माझं वय आता 26 आहे.
म्हणजे लहानपणापासून तुम्ही शेती, तर वडिलांचीच शेती नाही का घेतलेले?
हा, लहानपणापासून. हा, वडिलांशी लहानपणापासून.
वडिलांची शेती. ऊस किती वेळा केला असेल का कायमस्वरूपी असतो ऊस?
ऊस कायमस्वरूपी असतो.
असतोय.
हो.
अशा तुमच्या 26 वर्षात असा ऊस कधी झाला होता का हो?
नाही, असा ऊस कधी झाला नाही.
7 महिन्यात कधी काढायला आलाय का बियाणाला तरी?
7 महिन्यात असा बियाणाला काढा ऊस झाला नाही.
कधी झाला नाही.
नाही, रासायनिक वर तरी आलाच नाही ऊस.
म्हणजे लहानपणापासून रासायनिक शेती केली
हा, लहानपणापासून बघतोय, असा ऊस काढायला आलाच नाही कधी 7 महिन्यात.
नाही. ह्या वेळेला वेगळं पण काय जाणवतं यात?
काय सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी ह्याच्यात रिझल्ट चांगला आलाय.
बर. मागच्या वर्षी ह्या रानात आपण काय केलं होतं?
मागच्या वर्षी
ह्याच रानामध्ये हे की 60 गुंठ क्षेत्र ना सर? 60 गुंठ्या रानात आपण काय केलं होतं यात?
60 गुंठे. मागच्या वर्षी कलिंगड होतं.
कलिंगड केलं होतं है की नाही?
कलिंगड होतं.
ते किती लाख रुपये झाले हो?
काय सगळं तोट्यात गेलं.
हां,
तोट्यात गेलं. त्या टायमाला इकडं वळू नव्हतं जास्त.
बर. रासायनिकवर कलिंगड केलं होतं.
आता हा रासायनिक होतं.
बर. तरी पण अंदाजे लॉस किती झाला असेल अंदाजे?
रासायनिक लॉस 1.5 लाख लॉस गेलं.
किती?
1.5 लाख, 1.5 लाख लॉस आहे.
60 गुंठ्यामध्ये 1.5 लाख रुपये लॉसमध्ये गेला. उत्पादन काय आलं का हो त्यातनं?
उत्पादन काय काय
काही झालं नाही. त्या पट्टीत जर आपण आज रोजी बघायला गेलो तर ह्या 60 गुंठ्यामध्ये खर्च किती केला असेल तुम्ही SCT वैदिकवर?
बराच केला असेल.
तरी अंदाजे हे उसाला?
उसाला त्या सॉइल चार्जर टेक्नॉलॉजीवर लय काय खर्च नाही.
हां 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 हम्म
तरी 550 रुपयाला एक पोत आहे.
हम्म
20 पोती एकराला गाठली ती.
11,000 रुपये ते झाले.
हा, 11,000 झाले.
आणि वैदिकचे किती झाले सर?
वैदिक एक दोन दोन बॅग दिलतो मी.
म्हणजे 5,000 रुपये ते झाले. 11 आणि 5 किती झाले?
5,000 रुपये दिले.
16.
16 दोन बेसल.
16,000 रुपयाचे 2 बेसल डोस, 32,000 रुपये झाले. आणि can soil charger can किती आणले सर?
एक कॅन.
एक कॅन म्हणजे ते किती झाले? 8,000 रुपये.
8
40,000 रुपये खर्च केले.
हम्म
आणि 7 महिन्यात आता किती बियाण्याला जो दर दिला आपण, काय रेटने दिला हो?
5,000 रुपये
5,000 रुपये गुंठा.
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 6 गुंठ 60 गुंठ्याचे किती झाले हो?
6 5 30.
3 लाख रुपये झाले.
30, 3 लाख, 3 लाख रुपये.
किती रुपये? तर आपण 40 रुपये, 40,000 जो खर्च म्हणतोय तो आपण 50,000 रुपये धरू. किती प्रॉफिट पडला हो?
बरोबर.
2.5 लाख रुपये.
2.5
मागच्या वेळेला जो आपण कलिंगडाला 3 लाख किती लाख रुपये लॉस केला आपला?
1.5 लाख, 1.5 लाख.
1.5 लाख रुपये लॉस झाला.
हां.
परंतु इथं 7 महिन्यात किती रुपये मिळाले?
7 महिन्यात 3 लाख रुपये.
2.5 ते 3 म्हणजे 2.5 लाख रुपये नेट प्रॉफिट शिल्लक राहिला
2.5 लाख भेटला ना
2.5 लाख रुपये
सर.
तरी 30-40 हजार रुपये हे झालं, पगार
नेट. 30-40 हजार रुपये
खर्च जरी धरला,
झाला पगार.
खर्च झाला.
जरी सगळा खर्च जरी वजा केला तर 2.5 लाख रुपये नेट प्रॉफिट शिल्लक राहिला.
होय.
एवढ्या 60 गुंठ्या क्षेत्रामध्ये आजपर्यंत कधी एवढे पैसे कमी दिवसात शिल्लक राहिले होते का हो?
नाही नाही, एवढं नाही शिल्लक राहिलं, कारण की ऊस रासायनिकवर ऊसाची वाढच कमी होती, वाढ कमी होती.
का बरं कमी होती? बऱ्यापैकी शेतकरी म्हणतात की रासायनिक शिवाय शेती होऊ शकत नाही.
नाही, हे चुकीचं आहे.
हां
रासायनिकवर आता आत्तापर्यंत केलंय पण एवढा रिझल्ट नाही रासायनिकवर.
बर
रासायनिकच्या ह्याच्यावर रिझल्ट नाही औषधावर.
नाही. आता बऱ्यापैकी आपल्या भागात जे ऊस चालू आहेत, आता ही जे आवरेज, आता समजा ही आपण ऊस कारखान्याला घालवला तर एका ऊसाचं वजन किती असेल अंदाजे, काय वाटतंय तुम्हाला?
हम्म. हम्म. एक ऊस तरी
1.5 किलो, 1.5-2 किलो जास्त असतात,
1.5 आहे नाही.
2 किलो जास्त. हा.
1.5 ते 2
आता अशी जर फुटवे बघायला गेलो एकरात अगदी आरामशीर
हम्म.
जास्तच आहे.
45,000 फुटवे आरामशीर होऊ शकते, 40 ते 45,000 आहे की नाही?
हम्म. होय होय होय.
तसं जर बघितलं 1.5 टन 1.5 किलो जर धरायला गेलो तर किती झालं, किती टन झालं 7व्या महिन्यात? आजचा हिशोब आपण काढू,
तरी 60 पाच एकरी 60
60 टन, 65 टन एकरी एकरी 60 टनाच्या
60 ते 65 टन आपण आज रोजी 7व्या महिन्यात काढू शकतो.
500 टन.
हाच जर ऊस आपण कारखान्याला घालवायचं ठरवलं 12 महिने पूर्ण करून किती टन निघालो सर, काय वाटतंय तुम्हाला?
होय होय की.
साधं गणित 2.5 टनाचं जे आहे ते सहज पास होईल, म्हणजे 100 टन
असं 12 महिन्यात 2.5 टन.
म्हणजे 100 टन आपण सहजासहजी SCTवैदिकवरती ऊस शेती.
करू शकतो.
होय की, करू शकतो.
ह्याच्या अगोदर ज्यावेळेला तुम्ही रासायनिक शेती केली त्यावेळेला किती टन हायेस्ट निघत होतं ऊसाचं,
हम्म. रासायनिक वर लय निघत नव्हतं.
तरी पण अंदाजे
1.5 एकरात 40 टन बसल्या.
किती?
1.5 एकरात 40 टन म्हणजे 60 गुंठ्यात 40 टन.
40 टन. 40 टन त्याच्यावर कधीही गेला नव्हता.
हा, 12 महिन्यात. नाही नाही, आता ह्याचा सेंद्रिय खताचा रिझल्ट चांगला आहे.
किती टन म्हणला तुम्ही? 40 टन.
40 टन.
40 टनाचं किती महिन्यांनी गेला होता तो ऊस सर?
10 महिन्यात, 10-12 महिन्यात.
10 महिन्यात, 12 महिन्यात.
12
हा.
12 महिन्याच्या आत कारखाना ऊस नेतच नाही.
नेत
नेतच नाही.
म्हणजे 12 महिन्यात जर तुमचे 40 टन की काय दर आहे सर आज? 3,000 रुपये धरू, 3 चोक
3,000 रुपये.
12
1,20,000.
1 लाख 20.
1,20,000 रुपये कुठं सर 12 महिन्यात, आणि 7 महिन्यामध्ये तुम्हाला 2.5 लाख रुपये नेट प्रॉफिट शिल्लक राहतोय.
हा. होय की.
त्यावेळेला तुम्ही 40,000 रुपये 40 टन ज्यावेळेला काढला त्यावेळेला पण खर्च केला असेल का नाही?
हम्म. होय होय.
किती केला असेल तर
40 टन काढला त्या टायमाला पण बराच खर्च केलाय.
ती 40,000 रुपये सहज कुठलं जरी ऊस शेती करायची म्हणली तर ती 40,000 रुपये सहज खर्च होऊ
होय होय
एकरी तेवढा जातो.
शकतोय.
होय होय, तेवढा जातो.
एकरी 40,000 रुपये खर्च होतो.
आपण काय करूया सर, खर्चात काय बचत केली नाही आपण, खर्च आहे तेवढा केला, परंतु 7 महिन्यामध्ये उत्पादनात किती वाढ झाली सर?
होय की.
डबलपेक्षा पण
डबल
जास्त
जास्त.
जास्त वाढ झाली.
असा ऊस होता का हो त्यावेळेला ज्यावेळेला तुमचा 40 टन निघाला त्यावेळेला ऊस कसा असायचा?
असा नव्हता ऊस, असा नव्हता ऊस. ऊस हे झाडं पण बारीक ह्याची आणि फुटवं पण कमी. तर ह्या सरीनं असायचा ऊस. आता हे एवढे लांब वर वर ऊसाची उंची गेली असा या लेवलीनं ऊस असायचा 7 महिन्यात वाढ वाढ.
कुठे पण असायचं म्हणा सर, हात दाखवा मला. आणि वाढत तिथं पण असायचं.
हा, 7 महिन्यामध्ये.
किती महिन्यामध्ये? 7 महिन्यामध्ये तेवढं असायचं. आणि आता उंची जर बघायला गेलो तर किती पटीने वाढली असं वाटतंय तुम्हाला?
हा, तिपटीनं वाढलं.
किती डबल ते तिपटीने वाढलेलं आहे.
दुप्पट झालं, तिप्पट झालं.
दुप्पट झाले.
म्हणजे महिन्याला 1 फूट ऊस आपला एक्स्ट्रा निघतोय, है की नाही?
दुप्पट तरी वाढलं. हम्म.
SCTवैदिक आणि खर्च तर तेवढाच आहे.
हो.
आपली जर रानात जर प्रतवारी बघायला गेलो तर रानाची प्रतवारी कसली आहे हो?
मुरमाड जमीन, मुरमाड, एकदम हलकी जमीन.
मुरमाट रान, मुरमाट रान.
हडकी जमीन आहे की नाही?
होय.
तर बघायला आणि ही ड्रीपवर केलेलं आहे आपण, है की नाही? कमी पाण्याची शेती.
ड्रिपर केलं, कमी पाण्याचे,
वैदिकमध्ये जर बघायला गेलो तर पाणी जास्त लागतं का कमी लागतं हो? काय तुम्हाला काय अंदाज आहे?
पाणी कमी लागतं, पाणी कमी लागतंय.
कमी लागतंय.
होय.
तर आपल्या भागातील जे काय ऊस शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल? रासायनिक शेती केली पाहिजे का वैदिक शेती केली पाहिजे?
वैदिक शेती केली पाहिजे.
प्रत्येकानं जर वैदिक शेती केली तर काय होईल?
रिझल्ट चांगला भेटेल, आरोग्याला पण चांगला आहे वैदिक शेती.
बरं, जमिनीमध्ये काय बदल झाला का? अगोदर जमीन कशी असायची?
जमिनीमध्ये होय. आणि अगोदर जमीन अशी मुरमाटन, आता कठीण.
कठीण.
कठीण असायची.
हां, आता
आता
आता जरा मऊपणा दिसतो.
मऊपणा झालाय जमिनीत.
बर, म्हणजे एका दोन बेसोल्डर्समध्ये एवढा बदल झालाय सगळा.
हां, बदल झालाय.
बर, हे वैदिकचा वापर जर प्रत्येक शेतकऱ्यांना केला आणि ऊस शेती आपल्या जवळजवळ 90% ऊस शेती सांगली, कोल्हापूर आणि बेळगाव जरी बघायला गेलो तर कारखान्यांची संख्या सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये, माझ्यामध्ये सगळ्यात जास्त कारखाने आपल्याकडे आहेत नाही?
होय होय होय.
तर आता सध्या ऊस शेतकरी फायद्यात आहे का हो? जसं तुम्ही म्हणाला की एकरी 40 60 एकर किती दीड एकरात 40 टन असं जर उत्पादन निघालं तर शेतकरी ऊसामध्ये ऊस शेतकरी फायद्यात आहे का?
हां, 1.5 एकरात 40 टन. फायदा नाही, रासायनिकवर फायदा नाही बा.
हां, नाही. बरेच शेतकरी म्हणतात रासायनिक शिवाय शेतीच होऊ शकत नाही, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
रासायनिकची शेती आता आम्ही बघितलं मागच्या टायमाला, रासायनिकवर 60 गुंठ्यात 40 टन ऊस निघायला लागला, तर माणसानं पुढं कसं करायचं आता सेम.
हां, ही तुमची परिस्थिती नाही. आपण कारखाने जर इन अवरेज जर काढायला गेलो तरी सुद्धा 25 आपलं तरी जे निघालं 60 टन जर 40 एकरात निघत असतील तर एकराचे किती झाले हो?
हम्म हम्म
तर साधारण एक 25-30
25.
25
टनाच्या आसपास.
म्हणजे कारखान्याची जी रिकव्हरी आहे ती अगदी 25 टनाचीच आहे.
हा, 25 टनाचे.
खरं आहे, खरं आहे. म्हणजे 25 टनाचे किती रुपये झाले एकराला?
हो,
25 त्रिक 75,000 रुपये.
25 टनाचे 75,000.
आणि जर महिन्याला जर वरचं 25 जरी गेले तर 50,000 रुपये मध्ये वर्षभर याला पाणी पाजायचं रोजगार तर निघतो का हो शेतकऱ्याचा?
हम्म. नाही, रोजगार निघत नाही, सगळं परत खर्च खर्च भागून राहणार थोडाफार शिल्लक.
हा, म्हणजे शेतकरी अडचणीत येण्याचं कारण काय आहे?
मग अडचणीत रासायनिक शेती.
रासायनिक शेतीमुळे शेतकरी अडचणीत यायला लागला, आहे का नाही?
होय,
उत्पादन कमी येणं
हां,
उत्पादन कमी,
सगळ्यात महत्वाचं कारण काय आहे, उत्पादन कमी आल्यामुळं शेतकरी जास्त अडचणीत आला.
उत्पादन कमी आल्यामुळे शेतकरी अडचण.
शेतकरी अडचणीत यायला लागला.
खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय तुमचा? खर्च काय म्हणजे ह्याचा SCT वैदिकला जास्त खर्च नाही.
हा, खर्च लय खर्च नाही याला. हम्म.
बरेच शेतकरी म्हणतात SCT वैदिकचे प्रोडक्ट महागडे आहेत, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही, लय खर्च नाही, कमी खर्चात चांगलं उत्पन्न भेटतंय.
हां,
आणि 60 गुंठ्यात 40,000 म्हणजे काय लय नाही खर्च, लय नाही.
खर्च लय नाही आहे की नाही? त्या मानानं खर्च कमी आहे.
60 गुंठे एकराला 40-50 हजार रुपये रासायनिक मध्ये घालवते ती. तीच वैदिक मध्ये जर घालवलं तर 40,000त 1.5 एकर आपलं क्षेत्र झाले, म्हणजे
1.5 एकरामध्ये 40,000 रुपयामध्ये सुद्धा खर्च आपण मॅच करू शकतोय आणि त्याला उत्पादन सुद्धा चांगलं येते.
1.5 एकरा, 1.5 एकरा मॅच करू शकतो. होय.
ह्याला सर फवारणीपासून सगळं केलेलं आहे, फ्रूट क्रॉपची फवारणी,
फवारणी काय दिली हो?
फवारणी फ्रूट क्रॉप,
आळवणीला सॉईल आणि मायक्रो,
आळवणीला सॉईल आणि मायक्रो.
बरं,
हम्म.
म्हणजे व्यवस्थित स्टेजने केल्यामुळे आपल्याला
ज्या त्या स्टेजनुसार जर आपण वापरलो तर प्रत्येक शेतकऱ्याने जर ही टेक्नॉलॉजी वापरली तर काय होईल सर?
हम्म. होय होय.
काय वाटते तुम्हाला?
टेक्नॉलॉजी वापरली तर चांगलं होईल, म्हणजे ॲव्हरेजमध्ये पण फरक पडेल, उत्पादनात फरक पडेल. रासायनिकपेक्षा ही वैदिक शेती करून माणसांनी बघावी.
वैदिक शेती आहे की नाही? आपला प्लॉट बरेच जण बघायला येतात.
बघा येते.
आता बियाणाला जर बघायला गेलो तर किती किती जणांमध्ये हा प्लॉट संपवलाय 60 गुंठ?
60 गुंठ चालू आहे आता.
चालू आहे आता.
आत्ता म्हणजे आत्ता फोडला, आजच फोडलाय म्हणा की.
हा, आता पडलाय. होय.
इथं बघतोय आपण हे किती गुंठ क्षेत्र काढलं सर?
आत्ता 2 गुंठ निघाले.
2च गुंठ रान काढलेलं आहे. किती दिवसात?
7 महिन्यात. नाही नाही, म्हणजे आत्ता ही 4 दिवसाची आहे, 4 दिवसात काढले.
हां, आता किती दिवसात? 4 दिवसात. 4 दिवस म्हणजे हे आपलं काय वाटतंय तुम्हाला, किती दिवसात संपेल प्लॉट आपला?
हो, संपलं तरी लागणी झाल्या की, लागणी चालू झाल्या की लवकर.
आता बऱ्यापैकी आता लागणी चालू झाल्यात आहे की नाही?
हा, लागणी चालू झाल्या की संपल. आता ऊसात फरक, बाकीच्या ऊसात आणि ह्या ऊसात फरक आहे.
काय फरक आहे?
कारण की ह्याची कांड्याची संख्या म्हणा, जाडी म्हणा,
आणि कवळा ऊस
आता ऊस बघितलं की असं काय वाटतंय आपल्याला?
फुटवे म्हणा.
आपल्याला सगळ्यात जास्त मागणीला चांगला आहे,
मोहक वाटतोय, म्हणजे आकर्षक वाटतोय ऊस आहे की नाही?
हा, आकर्षक आहे.
बरं, बऱ्यापैकी आपण मार्केट आता मगाशी बघितलो येताना की ऊसाची परिस्थिती काय झाली आता हार्वेस्टिंगला आलेल्या ऊसाची पूर्ण वाळून गेलेत, पाणी असून सुद्धा वाळून गेलेत.
पूर्ण वाळून गेले. वाळून गेले.
ह्या वर्षी पाहिलं सर ऊस पाऊस किती झाला हो? विक्रमी पाऊस झाला तरी सुद्धा लोकांच्या ऊसाची परिस्थिती बिकट आहे, हे की नाही?
हो, बिकट आहे. होय.
या टेक्नॉलॉजीचा वापर सर आपण अगोदर वापर केला असता तर काय परिस्थिती झाली असती आपली?
अगोदर वापर केला असता तर उत्पादनात फरक पडला असता, उत्पादन चांगलं भेटलं असतं.
हां, आपली आर्थिक उन्नती झाली का सर? किती एकर क्षेत्र आहे आपलं टोटल
टोटल 7-8 एकर क्षेत्र आहे.
क्षेत्र आहे?
हां,
त्या 7-8 एकर क्षेत्रामध्ये काय काय पीक आहे?
काय ऊसच आहे सगळा.
सगळा ऊस आहे.
हां,
सरासरी अवरेज बघाल तुमचं कुटुंब किती लोकांचं?
कुटुंब 5 लोक.
5 लोकांचं आहे की नाही?
हां.
ह्या 7 ते 7 एकर क्षेत्रामध्ये ऊस शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करून काही पैसे शिल्लक राहिले का आजपर्यंत?
हम्म. आजपर्यंत एवढं काय शिल्लक राहिलं नाही ते रासायनिकवर, कारण की हे रासायनिकचे खताचे म्हणजे दर जास्त आहे आणि दर पण जास्त आहे आणि त्याच्यात एक एक पोतं घ्यायला गेलं की 2000 रुपयाला पोतं बसतंय.
रासायनिक बरोबर आहे का नाही?
ते सॉईल चार्जेस 50 किलो, 50 किलोचं पोतं 550 रुपयाला बसतंय.
550 येते, म्हणजे रेट पण कमी आहे आणि उत्पादन पण चांगलं देते,
हां, हां. आणि उत्पादन ते त्या 2000 पेक्षा हे 550चं उत्पादन जास्त आहे, चांगलं.
चांगलं. आणि माती शाबूत ठेवून देणार आहे आपल्याला, म्हणजे माती सुद्धा जिवंत राहते.
हां, माती चांगली. होय.
रात केमिकलमध्ये कसं आहे, उत्पादन जर सुरुवातीला आल्यासारखं दिसलं तर ती कंटिन्यू राहत नाही.
नाही.
आता सुरुवातीला जर बघायला गेलं 20-25 वर्षापूर्वी ऊसाचं उत्पादन किती येत होतं, चांगलं येत होतं, म्हणजे काही न करता सुद्धा चांगलं येत होतं.
होय, चांगले आहे.
आणि त्या पटीत आज बघायला गेलो तर दिवसेंदिवस काय लागलं, उत्पादन घटायला लागले.
उत्पादन कमी घटायला लागलं.
त्यामुळे ऊस शेती ही तोट्याची शेती होत चालली.
होय.
तुम्हाला ह्या सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी माहिती कशी कळाली सर, आणि तुम्ही ह्या टेक्नॉलॉजीकडे वळाला कसं?
मी ग्रुपला फोटो यायचं मोबाईलला, व्हॉट्सअप ग्रुपला फोटो येत होतं, त्या ह्याच्यातनं मला हळूहळू जाणवत गेलं.
बर.
मी परत विचार केला की सॉईल चार्जर टेक्नॉलॉजी वापरून बघावी. त्याच्यातनं वापर हां, आत्तापर्यंत बरेच व्हिडिओ बघितले, तरी अंदाजे सांगू शकत नाही, तरी पण बघितले, बऱ्यापैकी बघितले.
तुम्ही आता पण किती व्हिडिओ बघितले असतील? आता पण तुम्ही किती व्हिडिओ बघितले तरी पण अंदाजे बरेच व्हिडिओ बघितले आहे की नाही? व्हिडिओमधनं काय शिकायला मिळालं आपल्याला?
व्हिडिओमधनं काय हे जे खर्च कमी, कमी खर्चात चांगलं उत्पन्न, उत्पन्न हमी, उत्पन्नाची हमी.
खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी आहे की नाही?
हो.
बर.
ह्याच्या आधीवर कलिंगड केलेलं, कलिंगड्यात 1.5 लाखाला लॉस गेलं. त्या टायमाला रुपये सरांचं ऐकलं असतं तर आत्तापर्यंत.
रुपेश सर ह्याच्या अगोदर येऊन गेले होते आपल्याकडे?
हां, या अगोदर विजिट करून गेलेलं कलिंगडच्या प्लॉटला.
बर बर.
कलिंगडच्या प्लॉटमध्ये रासायनिकवर काय कंट्रोल झाला नाही, रोगाला बळी पडलो आणि 1.5 लाखाचं नुकसान झालं.
नुकसान झालं. त्याच वेळेला जर सर आपण SCT वैदिकचा वापर केला असता तर काय झालं असतं?
तरी ST ह्या ह्याचा वापर केला असता ST हा वैदिकचा, तर बऱ्यापैकी आपलं कलिंगडात लॉस तरी गेलं नसतं, लॉस थांबला असता, खर्च निघाला असता शेवटच्या टप्प्यात.
वैदिकचा लॉस थांबला असता आणि कमीत कमी खर्च तरी निघाला असता शेवटच्या टप्प्यात खर्च करून. बर.
होय, ही शेवटच्या टप्प्यात रासायनिकचा खर्च वाढला भयानक आणि रोग रोग हाताला लागला नाही, रोग कंट्रोल झाला नाही, रोगाला बळी पडलं, त्यात लय नुकसान झालं, 1.5 लाखाला लॉस गेलं.
तरी सुद्धा ते हाताला लागेल नाही. बर. ह्या वर्षी पण आपण ह्या उसाला जर वापरलं नसतं SCT वैदिक तर काय झालं असतं?
एवढा ऊस आपण बघतोय तेवढा ऊस आत्ता नसता,
आला नाही आहे की नाही?
रासायनिकवर एवढा ऊस नसता 7 महिन्यात ते पण.
बरोबर.
आता तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं लाभलं सर? माहिती कशी कळाली?
मार्गदर्शक रुपेश सरांचं लागलं.
सर नमस्ते.
नमस्ते.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा सर.
माझं नाव रुपेश मधुकर पवार, शेतकरी माहिती केंद्र, soil charger technology, Alsand. माझा नंबर आहे 8378099836.